पहीलारू जाऊ द्या. हळूच हळूच हळू हळूच हळूच हळू वड असं चाल ग. पहीलारू हाय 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 हाय. चाप गा फिरू द्या. 20-25 दिवस बाकी आहे. 10 तारखेला 9 महिने पूर्ण होतील हिला. गाय चार दाते. गाय मोठी आहे पाहुणे. समोर आल्यावर व्यवहार होईल. एकदम गरीब गाय, घरगुती खात्रीशीर गाय, मोठी काळी बांडी होंडी, एकदम गरीब, मोकळ्या गट्यात मोकळी. आबा आकडाच करते हा पुरं माप. काय उडी मारते ही गाय मोठी. हिच्या आईने 26-27 लिटर दूध दिलेलं आहे. गाय घरगुती खात्रीशीर गाय, गुजरात पंजाबच्या नाही, आपल्या इथं तयार केलेलं आहे. घरगुती वासरे आहे दोन्ही पण, प्युअर मापाचे आहे दोन्ही पण. चार दात, एकदम गरीब. बाई माणसाच्या हातावर, माणसाच्या पण हातावर आहे. माप मोठले. समोर हात घाला. एकदम गरीब एकदम. हां, एकदम चापगा. डायरेक्ट नाही घालायचं, चोळून चोळून घालायचा. एकदम गरीब, खात्रीशीर. 20-22 पहिलं रोज चालेल. चार दाते. बस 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 बस. चाल का दरवा तिकडं. समोर आले यावर होईल. समोरासमोर या, मग यावर होईल. विनाकारण फोन करू नये.